फोर जी आणि फाईव्ह जीच्या जमान्यात रोखीच्या व्यवहारापेक्षा कॅशलेस म्हणजेच ऑनलाईन व्यवहाराला मोठी पसंती दिली जाते. साहजिकच कॅशलेस व्यवहार करण्यासाठी भीम यू पी आय ॲपचा वापर केला जात आहे. ऑनलाईन व्यवहार वाढल्यामुळे ए टी एममधील गर्दी कमी झाली आहे. भाजीवाल्यापासून सुपर मार्केटमधील खरेदीसाठी आता ऑनलाईन पद्धतीनं पैशाची देवाणघेवाण होतीये. ऑनलाईन व्यवहारासाठी U P I, Google Pay, PhonePe आणि पेटीएम या ॲपचा वापर केला जातोय. कोणत्याही प्रकारची खरेदी करण्यासाठी रोख रक्कम हाताशी ठेवणं हे कधीकाळचं सूत्र आता कालबाह्य होऊ लागलंय. भाजीपाला खरेदीपासून घरचा किराणा आणि इतर वस्तूंच्या खरेदीसाठी आता ऑनलाईन पद्धतीनं व्यवहार होऊ लागलेत. सोबत पैसे बाळगण्याची फारशी गरज लागत नाही. कोणी पाकिट मारलं, पैसे हरवले असं म्हणण्याची सुद्धा वेळ येणार नाही. हातातील मोबाईलनं सगळं जगच बदलून टाकलंय. बँकेतील खात्याला मोबाईल लिंक करण्यात आला. त्याच मोबाईलच्या माध्यमातून बँकिंग व्यवहार सुरू झालेत. शहरी भागात ऑनलाईन पेमेंटचं प्रमाण मोठं आहे, पण आता ग्रामीण भागातही झपाट्यानं त्याचा विस्तार होऊ लागलाय. भीम app, U P I, Google Pay, PhonePe, पेटीएमचा वापर वाढू लागलाय. चहाच्या टपरीपासून भजी वडा विक्रेते आणि भाजीपाल्यापासून किराणा वस्तू खरेदीसाठी तसंच लहान मोठ्या मॉलमध्ये ऑनलाईन व्यवहार वाढलेत. त्यामुळं आता हळूहळू कॅशलेसच्या जमान्याकडे वाटचाल सुरू झाली आहे.